विविध लोककल्याणकारी योजनांअंतर्गत पात्र असूनही लाभ न मिळालेल्या लोकांपर्यंत योजनेचे लाभ पोहोचवण्यासाठी केंद्र शासनानं विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन केलं आहे. परभणी जिल्ह्यातल्या सूर पिंपरी गावात तहसीलदार गणेश चव्हाण तसंच भाजप प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत विकसित भारत यात्रेचं स्वागत करण्यात आलं. यावेळी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित योजनांची माहिती सांगितली. तसंच केंद्र आणि राज्याच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी लाभापासून वंचित नागरिकांची नोंदणी करण्यात आली.
अभियानात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात आल्यापासून CIF, RF आणि बँक लिकेज मिळाला. बँक लिकेजमधून RFमधून मी पापड उद्योग तयार केला आणि पापड उद्योगातून मला 1 लाख बेनिफिट मिळालं. त्यातून मी कुटुंबाचा उदरनिर्वाह खूप चांगल्या पद्धतीनं करते आणि उज्ज्वला योजना, सुकन्या योजना आणि लेक लाडकी ही योजना आणि उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना ह्या योजनांची माहिती मिळाली.
माझ्या वडिलाला कॅन्सर झाला. मी औरंगाबादला दूधमध्ये गेलो तरी पैसे लय लागू लागले, म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांचा लाभ घेतला आणि वडिलाचा उपचार चालू केला. तीन तीन माझ्या वडिलाला रेडिएशन झाले.
ही यात्रा जिल्ह्यातल्या गंगाखेड, पालम, परभणी, जिंतूर, मानवत, सेलू तालुक्यातल्या गावांनाही भेट देणार आहे. या संकल्प यात्रेतून केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.